तर आपण इकडून चाललो आता वरती. अरे वरती तर की वरती जाऊन पूर्ण तिकडे बोरिवलीचा पॅगोडा पण दिसतो, तर तो पण तुम्हाला आपण दाखवूया. तर फायनली आपण वरती पोहोचलोय, तुम्ही बघू शकता वाघ बीग पण येतात तिकडे मित्रांनो.
मित्रांनो, आपली बॅग तुटली आहे, आपली चप्पल तुटली आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nikhil Mandavkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पार्ट 1 दाखवलं डॅमवरती जे आपण आलो होतो. तर आपले मित्र पण आले, समीर आणि आशिष. या दोघांनी मला सकाळी फोन केला 8 वाजता आणि बोलतात चल आपण जरा फिरून येऊया वरती डॅमवरती. तर आता आपण निघालोय. आपण तुम्हाला मी बोललो होतो की इकडे आम्ही क्रिकेट खेळायला येतो, तिकडे आता आम्ही आलोय. इकडे पहिला डॅम्प आहे आणि आम्ही आता इकडून वरती जातोय. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये आपल्याला. आणि थोडं ट्रेकसारखा आपला व्हिडिओ. समीर रेनकोटच घालून आलाय. <laughs>
मित्रांनो, एवढं शेअर करा की समीरच्या घरी पोहोचेल व्हिडिओ.
हा बरोबर. तर आता इथून जसं आपण वरती शिखर चढलो होतो, गावाला गेलो होतो, तर शिखराचा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन. तर आपण इकडून चाललो आता वरती. अरे वरती मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की वरती जाऊन पूर्ण तिकडे बोरिवलीचा पॅगोडा पण दिसतो, तर तो पण तुम्हाला आपण दाखवूया. मित्रांनो, आपण जसं गावी गेलो होतो शिखर चढायला, तसं सेम इकडे आहे, दहिसरमध्ये आहे. तर दहिसर आता तुम्ही पण भेट द्या. आणि ह्या रोडवरतून कोण कोण आलाय त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की आम्ही इकडून आलोय. चला आता थोडंसं राहिलंय. तर फायनली आपण वरती पोहोचलोय, तुम्ही बघू शकता. इथून आम्ही असं वरती चढलो ह्या रोडनी. खूप अशी अवघड वाट आहे.
म्हणून याला फोन केला.
आणि वरती तुम्हाला मी बोललो होतो की रस्ता आहे वरती, तो हा रस्ता आहे.
मित्रांनो, लय हालत झाली लय.
आता आपण जाऊया. <laughs> समीर दमला खूप.
नको.
तर तुम्हाला जे आता मी दाखवणार आहे, खूप मस्त सीन आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. त्या डॅमवरती आपण व्हिडिओ काढला होता जो पार्ट 1 आहे आणि हा पार्ट 2 आहे. तर पार्ट 1 तुम्ही बघितला नसेल तर तो पण तुम्ही बघा. तिकडे we dam आहे, तिकडून पण वरती रस्ता चढायला, पण तिकडून खूप अवघड वाट आहे, त्याच्यामुळे आपण ह्या सोप्या वाटेने आलो आहे, म्हणजे आपल्याला खूप जवळ पडेल पूर्ण दहिसर.
सोप्या वाटेतूनच येता येताना मित्रांनो आपली बॅग तुटली आहे, आपली चप्पल तुटली आहे. म्हणजे विचार करा ना, अवघड वाटेवरून येताना आपली काय हालत झाली असेल.
तर मित्रांनो इकडून दोन रस्ते झालेत. हा जो वरती रस्ता गेला तो वरती तारखांब इकडे म्हणजे बोरिवली नॅशनल पार्कच्या इकडे हा रस्ता जातो आणि हा जो रस्ता गेला तो आपल्या इकडे खालती वी डॅमच्या इकडे जातोय. तर आपण आता वी डॅमच्या इकडे चाललोय. दहिसर व्ह्यू दिसतोय, ते समोर दिसतोय आनंदनगर मेट्रो स्टेशन आणि इकडे आपल्या दहिसर मेट्रो स्टेशन आहे. आणि जसं मी तुम्हाला बोललो होतो की इकडून बोरिवलीचा पॅगोडा पण दिसतो, तर मित्रांनो दिसतोय पण थोडंसं ब्लर दिसतोय. ते बघा तुम्ही बघू शकता तिकडे समोर बिल्डिंग वगैरे आहेत ना, त्याच्यामुळे दिसत नाही. त्या साईडला मागे आहे, ही ब्लॅक बिल्डिंग आहे, त्याच्या मागे दिसतोय पण व्ह्यू दिसतो.
गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही इकडे जर आला तर ड्रिंक वगैरे करून येऊ नका आणि ड्रिंक वगैरे घेऊन पण येऊ नका, कारण की इकडे खूप रिस्क आहे. तुम्ही बघू शकता आम्ही कसं चढलो वरती, आणि इकडे पण तुम्ही बघू शकता कसे येतात पाण्या वगैरेतून. तर तुम्ही जर येत असाल ना इकडे तर व्यवस्थितच या. तर मित्रांनो हे व्हिडिओ आहे, आपण खालतून जर व्हिडिओ काढला तर हे इकडून असं दिसतं आणि वरती अजून जे तुम्हाला एकदम लास्टला दिसतंय तिकडे जन्नत खड्डा आहे, म्हणजे एकदम तिथून वरतून अजून खूप मस्त व्ह्यू दिसतो. तर आपण तिकडे तर जात नाही कारण खूप टाईम झाला, पाऊस पण खूप येतोय. तर आता आपण परतीचा प्रवास करतोय, आपण निघालो आपल्या घरी. तर आम्ही इकडे निघालोय. तर तुम्ही इकडे बघू शकता खूप असं जंगलसारखं आहे, कारण इकडून पूर्ण वरती नॅशनल पार्कचा रस्ता आहे. म्हणजे हा जो वरती गेला तो वरती नॅशनल पार्कमध्ये रस्ता जातो. आणि इकडून वाघ बीग पण येतात इकडे मित्रांनो. मध्ये एक व्हिडिओ आला होता इकडचा की इकडे वाघ आला होता, पण तो मित्रांनो इकडचा व्हिडिओ नव्हता, दुसरा कोणता तरी होता. तर मित्रांनो आम्ही आता घरी निघालोय. तर आम्ही ह्या रोडने आता आलो इकडून खालती. तर इथून पहिला डॅम पण दिसतोय आणि दुसरा डॅम पण, आणि इथून पूर्ण खदान दिसतं मित्रांनो. तर तुम्हाला आम्ही दाखवतोय आता, समीर पण बघतोय, आशिष पण बघतोय. आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो.
मित्रांनो लय चांगला मस्त व्ह्यू आहे, कधी आलात तर एकदा इथे व्हिजिट करा. कोणाला माहिती नाही आहे पण हाय मस्त व्ह्यू आहे, मस्त प्लेस आहे, शांतता एकदम सुकून आहे. तुम्ही एकदा बघू शकता ते व्ह्यू.
तर तुम्हाला आम्ही दाखवतोय आता. बघू शकता किती भारी व्ह्यू आहे इकडून मित्रांनो. सर्व डॅम वगैरे दिसतात. पहिला डॅम इकडून चालू होतो, इकडे झाड आहे आपलं मध्ये, त्याच्यामुळे इकडे पहिला डॅम आहे. तर आपण खाली जातो आता, ह्या रोडने आपण खाली जातोय. तर येताना वरती तिकडून ते वरती असं डोंगर चढून आम्ही आता वर चढलो. तर जाताना आम्ही ह्या रोडने जातोय आता खालती इकडून दुसऱ्या रोडने. चला तर मगाशी आपण वरती जो दिसतोय तुम्हाला तिकडून असं आपण ह्या रोडने असं मागून चाललोय.
तर मित्रांनो, तुम्ही पण आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.
मित्रांनो, मराठी माणूस आहे, खूप म्हणजे खूप स्ट्रगल आहे, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. कारण की आजच्या तारखेला कोणालाच असं हे नाही झालं आहे की असं म्हणजे समोर सगळं भेटलं आहे. तो पोरगा पण खूप स्ट्रगल करतो आहे, खूप म्हणजे त्याच्या मागे खूप त्याची मेहनत आहे. तर मी एकच सांगतो की तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तिथे बेल आयकॉन आहे ते दाबा आणि एका मराठी माणसाला सपोर्ट करा, जेणेकरून तो कुठे पुढे त्याचा काही प्रोग्रेस होऊ शकेल आणि त्याच्या पुढे का वाटचालस खूप असा हे भेटेल.
सपोर्ट होईल.
त्याच्यासाठी तुम्हाला एकच सांगतो की जितक्यात जितके व्हिडिओ शेअर होईल तेवढी शेअर करा आणि जितक्यात जितके जास्त लाईक होईल तेवढे लाईक बटन दाबा आणि असेच आमचे व्हिडिओ तुम्हाला आणखी पुढे पुढे चांगले भेटत जातील, तर हीच तुम्हाला सांगतोय मी. तर मित्रांनो, आपण हे जे व्लॉग्स टाकतोय, होप ते तुम्ही पण सर्व बघतायत, तुम्ही पण म्हणजे एन्जॉय करत असाल हे सगळे व्लॉग्स. तर आपण असेच आणखी पुढे काही नवीन नवीन व्लॉग आणणार आहे, तसे पुढे काही नवीन नवीन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे चांगलं. तर मी एवढंच सांगतो की जितक्यात जितके दाखवायचा प्रयत्न करू तेवढंच आम्ही तुम्हाला आणखी काही काही चांगले दाखवू आणि तुम्ही असेच आमचे नेहमी व्लॉग बघत राहा. Thank you blog बघण्यासाठी, तुमचा अमूल्य टाईम आम्हाला देण्यासाठी. तर मित्रांनो, आता घरी जायचं वाटेला लागलो आहेत आम्ही आणि आता आम्हाला हा शेवटचा गड चढायचा आहे. फायनली आम्ही हा गड संपल्यानंतर मोकळे, कारण की आता आम्ही एवढेच चढलो आहोत मगाचपासून गडांवरती. असं तसं काय आमचा एक आम्ही मोठा गड सहरच केला आहे, बट ठीक आहे, एवढा नॉर्मलच होतं.
आला फायनली आपण पोहोचलो.
फायनली आपण वरती पोचलो आणि आता इथून आपण थेट घरी मार्गस्थ होऊ. बघू शकता तुम्ही, आपण गेलेलो तिथे वरती, तिथून असे चालत चालत तिकडून आलो, इथून असे चालत इकडे आलो आहे, इथून आता चढलो आणि आता इथून थेट जाऊ घरी आम्ही.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला व्हिडिओ शेअर करा. तर हा व्हिडिओ आपण इकडे संपवतोय, भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.